पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या सभेचा बीडमधील प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. जे यवतमाळमध्ये सभा होत आहे या सभेसाठी बीड जिल्ह्यातील जवळपास 100 बसेस या यवतमाळसाठी गेलेल्या आहेत आणि यामुळं बीडमधील प्रवाशांना बस मिळत नाही. यामुळं बीडकरांना मात्र नाहक त्रास सहन करण्याची वेळ आलेली आहे. मी सध्याला बीड शहरातील बस स्थानकावरती आहे, मुख्य बसस्थानक आहे आणि या ठिकाणी जवळपास तासन तास बसची वाट पाहण्याची वेळ बीडमधील या प्रवाशांना करण्याची वेळ आलेली आहे. लातूर असेल, उस्मानाबाद असेल, संभाजीनगर असेल यासह विविध जिल्ह्यात आणि गावखेड्यामध्ये जाण्यासाठी हे जे प्रवासी आहेत ते थांबलेले आहेत. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत जे आहे ते या ठिकाणी थांबले आहेत. त्या आजी देखील आपल्याला दिसतात, विद्यार्थी देखील या ठिकाणी दिसतात. जे शालेय विद्यार्थी असतील, महाविद्यालयीन विद्यार्थी असतील ते या ठिकाणी बसची वाट पाहत आहेत. मात्र या ठिकाणी बस मिळत नसल्यानं या ठिकाणच्या प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. तासन तास थांबण्याची वेळ त्यांच्यावरती आली. आपण पाहू शकता एक बस आली आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जी गर्दी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. जागा पकडण्यासाठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणी सर्व सामान्य नागरिकांना सुविधा देतोय आम्ही असं या ठिकाणी सांगितलं जातंय. मात्र त्याच सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी सभेमुळे त्रास सहन करण्याची वेळ बीडमध्ये आली. एकूण जर पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. यवतमाळमध्ये त्यांची जाहीर सभा होते आणि या जाहीर सभेसाठी बीडमधील जवळपास 100 बसेस या त्या ठिकाणी गेलेल्या आहेत आणि याच बसेस अपुऱ्या पडत असल्यामुळं आता बीडमधील प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळं आता सरकार आणि जे प्रशासन आहे ते एखादी सभा असेल तर या ठिकाणी या प्रवाशांसाठी येणाऱ्या काळामध्ये कसं नियोजन करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं मानलं जातंय. दरम्यान एकूणच या सर्व पार्श्वभूमीवर जे प्रवासी आहेत त्यांच्यामधून मात्र संतप्त भावना ज्या आहेत त्या व्यक्त केल्या जात आहेत. विनोद जिरे, saam TV, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.